बघतोय, हेलिकॉप्टर आता काही जाणं शक्य नाही, पण विमान वगैरे जातो की काय बघतोय, विमानही दिसत नाही. आणि गेलंच तर मी पोलिसांना सांगितलं असेल, जा वरती जा, वरती जा, म्हणजे विमानाच्या त्या वैमानिकाला भेटा. आणि म्हणाला, काय डेसिबल बसवले तुला माहिती आहे का नाही? आवाजावरती बंदी आहे इकडे, या देशावरती सगळ्याच गोष्टींवरती बंदी आहे. कसलं डेसिबल आणि कसलं काय हो, ऐतिहासिक मैदान आहे. तुमचा जन्म झाला नव्हता त्यावेळेला इथे काय संयुक्त महाराष्ट्राच्या सभा कडाडल्यात, किती कितीतरी नामवंत इकडे येऊन त्यांनी भाषणं केलेली आहेत. माणसं पिसाळून सोडली होती, girnikamgar पेटला होता. महाराष्ट्राला जी Mumbai मिळाली ना ती गिरणी कामगारांमुळेच मिळालेली आहे, विसरू नका आपण.